जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को गाना पड़ेगा. जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को गाना पड़ेगा. जिंदगी गम का सागर भी है.
कृपा वृक्ष डोई तुझ्या सोबतीचा, कृपा वृक्ष डोई तुझ्या योजनेचे, जगत मात्र होई तुझ्या मात्र होई. तुझ्या वीण काही नसे अंबरात, तुझ्या वीण का.
आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, पण भारताच्या संशोधन क्षेत्रामध्ये ज्यांच्यामुळे आमूलाग्र बदल झाले आणि नासासारख्या संस्थेमध्ये सुद्धा आज भारतीयांना एवढा मान सन्मान प्राप्त होत आहे, चांद्रयानसारखी मोहीम ज्यांच्यामुळे यशस्वी होऊ होऊ शकली, असे doctor A P J Abdul Kalam यांच्यामुळे आपल्या भारताची जागतिक स्तरावरती एक विकसित देश होण्याच्या दृष्टीनं वाटचाल किंवा त्याचं पहिलं पाऊल जर कुणामुळे जास्त रोवलं गेलं असेल तर ते doctor A P J Abdul Kalam यांच्यामुळे. कारण चौथं चित्र जे आपल्याला डोळ्यासमोर दिसतंय ते एक कुशल कामगार आहे. रतनजी टाटा यांनी निर्माण केलेल्या अनेक संधी.
चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल. चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल. छू लेंगे हम आसमान को, हाँ, छू लेंगे हम आसमान को, आज नहीं तो कल. चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल. चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल। चौड़ी देखो छाती अपनी, लंबी लंबी बाहें, हम छोड़ेंगे पैदा करके तूफानों में राहें। चौड़ी देखो छाती।
त्यानंतर अध्ययन निष्पत्ती. विद्यार्थी विविध क्षेत्रभेटीद्वारे किल्ल्यांची ऐतिहासिक, सांस्कृतिक, भौगोलिक माहिती संकलित करतो. कृती. विद्यार्थी किल्ल्यांची प्रतिकृती तयार करतो.
आहे. विद्यार्थ्यांनी रेल्वे गाडी पाहिलेली आहे. त्यानंतर दुसरं गृहीतक आहे, विद्यार्थ्यांना कृतीयुक्त गाणी आवडतात. आणि तिसरं गृहीतक आहे, विद्यार्थ्यांना फळांची नावं माहिती आहेत. त्यानंतर आहे अध्ययन निष्पत्ती. वाचलेल्या गोष्टी, कविता ऐकून त्यातील शब्द, वाक्य इत्यादी पाहून त्यांचे
मिश्र वाक्यरचना लिहिण्याची क्षमता विकसित करणे. आणि याच्यामध्ये क्षमता आहे, त्याचा संकेतांक क्रमांक आहे L one C three point four. क्षमता आहे लेखनात व्याकरणदृष्ट्या.
सी जी वन म्हणजे पदार्थाचं स्वरूप व त्याचे गुणधर्म अभ्यासणे. क्षमता आहे सी वन पॉईंट वन. निरीक्षणक्षम भौतिक व रासायनिक गुणधर्म यावर आधारित पदार्थांचे वर्गीकरण विद्यार्थी करतो, हे आपण अपेक्षित केलेलं आहे. अध्ययन निष्पत्ती याच्यातून लर्निंग आउटकम काय अपेक्षित आहे, तर पदार्थांचे गुणधर्म.
तर आम्ही घेतलेला आहे पूर्व माध्यमिक सहा ते आठ आणि जो विषय घेतलाय तो आठवीच्या वर्गाचा घेतलाय, एक चल समीकरणे. अभ्यासक्रमाचं ध्येय चल स्थिरांक सहगुणक पदावली आणि एक चल समीकरणे या संकल्पना समजून घेणे आणि संकेतांक आहे त्यांचा सी जी टू. आणि क्षमता विधाने एक चल समीकरणातील मूलभूत क्रिया समजावून घेणे, त्याचा संकेतांक आहे सी टू पॉईंट थ्री. अध्ययन
या ठिकाणी पिरियडिक टेबल याच्यावर आधारित आहे. याचं एक्सप्लेनेशन आमच्या मॅडम या ठिकाणी करतील.
काही चर्चा आपण
ग्रुपचं नाव सरांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. आमचा स्तर आहे माध्यमिक स्तर अकरावी, curriculum goal C one point one. त्यानंतर electronic configuration and advance learner identity.
Periodic table using different colors. Proficient learner.
दृष्टिकोनातून शोध घेणे.
अ, कृती आहे. आमचा विषय आहे बँकेतील चालू खात्याविषयी माहिती. चालू खाते म्हणजे व्यावसायिकाला उपयुक्त पडणारे खाते. अध्ययन निष्पत्ती, अ, गृहीतके, बचत, मुदत ठेव आणि आवर्ती ठेव ही जी खाती असतात, या खात्याबद्दल विद्यार्थ्यांना साधारणतः पूर्वज्ञान असते. घरामध्ये ही खाती असू शकतात कोणाची. अध्ययन गृहीतके ही झाल्यानंतर अध्ययन निष्पत्ती, चालू खाते.
M C two point one विद्यार्थी द्विमितीय आकृती, त्रिकोण यांचे क्षेत्रफळाचे सूत्र समजावून घेऊन उपयोगात आणतो. अध्ययन निष्पत्ती, विद्यार्थी वेगवेगळ्या त्रिकोणांची क्षेत्रफळे अचूकपणे काढतो. कृती, शिक्षक विद्यार्थ्यांना एका शीटच्या सहाय्याने वेगवेगळ्या
त्रिकोणाचं क्षेत्रफळ अतिशय साधा घटक आहे, पण त्याचं जेव्हा आपण या तीन पातळ्यांमध्ये प्रारंभिक, प्रगत आणि प्रवीण या तीन गटांमध्ये.
आमच्या गटाचं नाव आहे कापरेकर गट. त्याच्या मागे इतिहास आहे थोडासा, तो थोडक्यात तुम्हाला विस्तृत करतो. कापरेकर कॉन्स्टंट म्हणून एक नंबर आहे, तो नंबर आहे सिक्स वन सेवन फोर. तुम्ही कोणतेही चार डिजिट नंबर घेतले, फोर डिजिट नंबर, त्यातले कमीत कमी दोन डिजिट हे वेगवेगळे घ्यायचे. At least two digits are different. त्याच्यानंतर समजा तुम्ही आठ पाच तीन दोन घेतलं, आठ पाच दोन तीन घेतला, तर तो डिसेंडिंग ऑर्डरने लिहायचा, पुन्हा असेंडिंग ऑर्डरने लिहायचा, त्यांची सबस्ट्रॅक्शन करायची. त्याच्यापासून तुम्हाला एक पुन्हा एक नंबर मिळेल, तो पुन्हा डिसेंडिंग ऑर्डरने लिहायचा, असेंडिंग ऑर्डरने लिहायचा, पुन्हा त्यांची सबस्ट्रॅक्शन करायची. शेवटी तुम्हाला सिक्स वन सेवन फोर हे आन्सर मिळतं आणि त्यालाच म्हटलं जातं कापरेकर कॉन्स्टंट. Thank you. पुन्हा पुन्हा क्रिया करत जायची, शेवटी तोच नंबर येतो सिक्स वन सेवन फोर. धन्यवाद.
की याच्यामध्ये एक विद्यार्थ्याची त्यांनी टीप करणार आहे. पहिलं स्टार आहे की तो कॉपरेटिव्ह बँकेचा व्याजदर पाहणार आहे, इंटरेस्ट काय आहे नॅशनलाइज बँकेचा तिथे पाहणार आहे. फक्त अजून थोडीशी उणीव काय होती, ज्ञान आकलन आपण हे विद्यार्थ्याला सांगणार नाहीये, हे आपल्यापुरतं मर्यादित असणार आहे. ज्ञान आकलन हे आपण शिकवतो, बोलतो आणि त्याची चाचपणी करतो, परंतु जेव्हा तो माझा आउट ऑफ विद्यार्थी आहे किंवा सर्जनशील विचाराचा आहे, तो मात्र स्वतः मला माहिती आहे की तो सांगेल नाही बाबा महाराष्ट्र बँकेचा व्याजदर हा आहे, कॉस्मोस बँकेचा व्याजदर हा आहे किंवा एच डी एफ सी बँकेचा व्याजदर हा आहे. हा मात्र माझा विद्यार्थी असणार आहे की माहिती नसून स्वतः का, कधी, कोठे, कसे हे ज्याला प्रश्न पडणार आहे तो माझा सर्जनशील विद्यार्थी असणार आहे. मला फक्त माहिती आहे difference H D F C bank, nationalise bank कोणती आहे किंवा कॉपरेटिव्ह बँक कोणती आहे किंवा सहकार बँक कोणती आहे, हा मात्र प्रगत विद्यार्थी सांगेल की त्याला बँकांमधले फरक कळतो. आणि जो प्रभाग जाणीव जागृतीमधला विद्यार्थी आहे तो फक्त बँकांची, जसं तुम्ही त्याला सांगाल की ह्या ह्या प्रकारच्या बँक असतात, या प्रकारे करंट खातं असतं, जॉईंट खातं असतं, तो फक्त उचलून तेवढे प्रश्न विचारेल. तुमच्यासाठी जोरात टाळ्या वाजव्या. एच पी सी केलं तर सोपं आहे, नाही केलं तर अवघड आहे. तर जो
इकडे ठेवताय, कुणी तिकडे ठेवताय. आपल्याला शिक्षकांना या गोष्टी सांगण्याची वेळ येते, हे दुर्दैव आहे.
कारण पूर्वीच्या काळापासून, आधी काळापासून जर कुठलीही माहिती आपल्याला प्राप्त करायची असेल तर त्याच्यासाठी प्रश्नही प्रश्नच विचारले जातात. मूल आपल्या मातेच्या कडेवर बसलेलं असतं आणि त्याच्या मनात अनेक लोक कुतूहल निर्माण झालेले असतात. ते कुतूहल त्याला ज्यावेळेस क्षमावायचे असतात शमवायचे असतात त्यावेळेस ते मातेला काय करतं, आईला प्रश्न विचारतं. आईला विचारतं हे काय आहे, ही गाडी कोणती आहे, ती गाडी कोणती आहे. आई त्याचे उत्तर देते, म्हणजे त्याचं ज्ञान प्राप्त होतं, त्याला त्याचं कुतूहल काय होतं, शांत होतं. या ठिकाणी अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्येही अशाच प्रकारे आपल्याला प्रश्न विचारून विद्यार्थ्याकडून ज्ञान, त्याचं ज्ञान जागृत करायचं आहे किंवा आपण त्याला ज्ञान द्यायचं आहे. गुरुकुल पद्धतीमध्येही प्रश्न विचारूनच ज्ञान दिले जात असे. या ठिकाणी असं म्हणतात की सॉक्रेटिस आपल्या शिष्यांना प्रश्न विचारूनच ज्ञान द्यायचं, सांगायचे किंवा अगोदर काही त्याविषयीची माहिती द्यायची नाही, प्रश्न विचारूनच ज्ञान द्यायचा. त्यामुळे सॉक्रेटिस विषयी असं म्हणतात, he taught everything but he told nothing.